जिल्हा कामगार विभागाचा भोंगळ कारभारामुळे नवापूर येथे महिलांना ताटकळत ठेवले, भांडे व कार्ड वाटप रद्द. ऐनवेळी भरतभाऊ गावित व तहसीलदारांनी महिलांची समजूत काढली असता महिलांनी माघार घेतली. दिनांक 21 जुलै 2025 रोजी नवापूर तालुक्यात तहसीलदार कार्यालयासमोर जिल्हा कामगार विभागातर्फे कार्ड वाटप व भांडे संच वाटप होणार असल्याचे मेसेज मोबाईल फोनवर आले असता रात्री 1 वाजेपासून तालुक्यातील महिलांनी गर्दी केली होती. अचानक भांडे व कार्ड वाटप कार्यक्रम रद्द झाल्याने ग्रामीण भागातील महिला भगिनींचा संताप अनावर झाल्याने जिल्हा कामगार विभाग प्रती तीव्र नाराजी व्यक्त केली. रविवारी रात्री 1 वाजल्यापासूनच दूरवरून आलेल्या महिला वाटप कार्यक्रमासाठी येऊन बसल्या होत्या, परंतु तांत्रिक अडचणींमुळे हा कार्यक्रम पुढे ढकलण्यात आल्याची घोषणा करण्यात आली. जिल्हा कामगार विभागाकडून कोणतीही पूर्वसूचना न मिळाल्याने हा प्रकार घडल्याने महिलांनी कामगार विभागाची भोंगळ कारभाराचे वाभाडे काढले. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या महिलांनी तहसील कार्यालयासमोर कामगार विभागाविरोधात घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केला. अखेर डोकारी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते भरत गावित यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी महिलांशी संवाद साधून त्यांची समजूत काढली आणि लवकरच पुन्हा कार्यक्रम आयोजित करून वाटप केले जाईल असे ठोस आश्वासन दिले. भरतभाऊ गावित तसेच नवापूर तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्या मध्यस्थीनंतर आणि आश्वासनानंतरच संतप्त महिलांनी शांत होऊन घराकडे परतीची वाट धरली. या प्रकारामुळे जिल्हा कामगार विभाग प्रशासनाच्या नियोजन शून्यतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे, कारण दूरवरून आलेल्या महिलांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागला. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी योग्य नियोजन आणि वेळेवर पूर्वसूचना देणे आवश्यक असल्याची मागणी महिला वर्गातून होत आहे. दरम्यान जिल्हा कामगार विभागाने कोणत्या आधारावर भांडे संच वाटप, कार्ड वाटप कार्यक्रम आयोजित करण्याचे महिला भगिनींना मोबाईलला मेसेज केला असता महिला भगिनी प्रचंड प्रमाणात आल्याने ऐनवेळी कामगार विभागाने कार्यक्रम रद्द केल्याने तर्कवितर्क लावण्यात येत आहे. जाणून बुजून कामगार विभागाने महिलांना त्रास दिल्याचे एकंदरीत दिसून आले आहे. जिल्हा कामगार विभागाच्या भोंगळ कारभाराचा प्रत्यय पुन्हा एकदा आल्याने जिल्हा कामगार विभाग बेकायदेशीर ठेकेदारांना अभय देत नागरिकांना त्रास देत असल्याचे अधोरेखित झाले आहे.
तर ज्या विभागामार्फत हे वाटप होणार आहे, ज्या विभागामार्फत यांना कुपन देण्यात येणार आहे, त्या विभागाचं कोणीही कर्मचारी, कोणीही अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाही. कारण ही योजना ही सरकार देणार आहे, ते विभाग देणार नाही. कारण याला जो निधी आहे तो सरकार देणार आहे. मग त्या विभागाने काय इतका मुजरेपणा करावा, ते या ठिकाणी काय येत नाही? आपण आणि पोलीस प्रशासनच या ठिकाणी उभे आहेत, तर त्या बांधकाम विभागाच्या लोकांनी सुद्धा आलं पाहिजे. त्यांनी अरे कामगार विभागाच्या लोकांनी सुद्धा या ठिकाणी आलं पाहिजे, त्यांनी लोकांना समजूत घातली पाहिजे, कारण ते कुपन जे आहेत ते त्यांच्या मार्फत मिळणारे आहेत साहेब, आणि हे तहसील ऑफिसकडनं नाही मिळणार आहेत, हे तर आम्हालाही माहिती आहे, पण ते कामगार विभागाच्या लोकांनी या ठिकाणी आलं पाहिजे, त्यांनी सांगितलं पाहिजे आणि या सगळ्या लोकांची व्यवस्था त्यांनी केली पाहिजे साहेब.
नाही नाही, कामगार विभाग केली पाहिजे ना, 100%.
इतक्या माझ्या भगिनी या ग्रामीण भागातून आल्या, काही शेतामध्ये काम करता, मजुरी काम करता, त्यांचं मजुरीचं सोडून ते या ठिकाणी आलेले आहेत. तर यांची ही हेडसोडणं कधी थांबणार आहे? हे कामगार विभागाने या ठिकाणी येऊन नमूद करावं. त्यांचा कोणीही अधिकारी या ठिकाणी नाही. मग हे फक्त तुम्ही कागदावर कुठंतरी कोणीतरी मेसेज पाठवून देतं, कोणीतरी चुकीची दिशाभूल करतं. ऑफिसला नाही साहेब, त्यांना आपण बोलवा, त्यांना मेसेज द्या आणि त्यांच्याकडनं या सगळ्या गोष्टी करा.
नाही, आपण ही ऑलरेडी
जर साहेब ते जर आज जर कुपन देत असतील तर आमचं म्हणणं आहे, लागल्यास तो नगरपालिकेचा टाऊन हॉल आम्ही घेतो, त्या ठिकाणी वाटप व्यवस्था करा, पण या महिला भगिनींना आज पाठवू नका.
टाउन हॉल
या महिला बरेच संध्याकाळपर्यंत बसतील, पण यांना आज जो कुपनाचा कार्यक्रम आहे तो वाटण्यासाठी आपण प्रयत्न करा.
तहसीलदारांनी सांगितलं होतं का लोकांची राहण्याची वगैरे व्यवस्था करा आणि मग कामगार विभागाने कार्यक्रम घ्यावा. त्यामुळे आम्ही तो कार्यक्रम कॅन्सल केला. माझ्या तहसील कार्यालयातून किंवा तलाट्याकडून एकही मेसेज नसेल कुठल्या गावात. माझा मेसेज आहे का वैयक्तिक किंवा माझ्या तलाट्याचा मंडळ अधिकाऱ्याचा आहे का? त्याच्यामुळे मी पहिलं म्हटलं की आता कामगार विभागाच्या लोकांना देऊ तुम्ही.
त्यांनी काही मेसेज केला आहे का ते बघावं लागेल.
नाही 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 नाही, काल भाऊंचा फोन आला तर मी त्यांना पण मेसेज दिला होता का म्हटलं माझ्याकडे असा कुठलाही कार्यक्रम नाहीये म्हणून.
नाही, मला बऱ्याचशा भगिनींचा फोन आला की साहेब उद्या देणार आहेत का, उद्या देणार आहेत का? म्हटलं मी चौकशी करतो आणि मग मी तुम्हाला सांगतो. बऱ्याचशा भगिनींना मी रात्री
मी सकाळीच कलेक्टर ऑफिसच्या ग्रुपवर टाकून दिलं.
बऱ्याचशा भगिनींना मी रात्री सांगितलं की उद्या वाटप होणार नाही त्यांच्याकडनं.
सर, ते तुम्ही जे मधुरा सूर्यवंशी मॅडमचा नंबर दिला होता ना, ते मॅडमचे फोन पण उचलत नाही सर.
हा
ते त्यांच्या ज्या बातमी होती पेपराला.
हो, कार्यक्रम सुरू होता. आपल्याकडून कामगार विभागाकडून बी जी बातमी गेली ती भांडे वाटपाची नाही. आपल्या ग्रामीण भागात असा गैरसमज झाला आहे की ते कामगार कार्ड मिळालं तर आपल्याला खूप काही लाभ मिळणार आहेत. तर केंद्र शासनाची योजना आहे, आपल्याकडे जी ती योजना राबवत होते ते फक्त तुम्हाला कामगार कार्ड काढून देणार आहेत. फक्त मग ते काम जसं आपलं आधार कार्ड आहे किंवा आता बरेचसे आपण सर्व शेतकरीच आहोत, आपल्या ॲग्रीस्टॅकचं तुम्हाला एक आलं कोड नंबर, तसं ते कामगार कार्डचं वाटप होतं. पण शहादा तालुक्यात शहाद्याचं बऱ्याच लोकांनी पेपरला वाचलं असेल, तिथं असाच गोंधळ उडाला. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी मॅडमनी 14 तारखेला संपूर्ण जिल्ह्यात हा कार्यक्रम रद्द केलेला आहे. माझ्या मार्फत बी आपण गावी गावी मेसेज दिले, पण आपला बऱ्यापैकी आदिवासी भाग आहे किंवा डोंगराळ भाग आहे, सगळेच लोक आपले व्हॉट्सअप वापरतील किंवा मेसेज येईल असं काही नाहीये. त्यामुळं मग आपल्या लोकांना हे माहीत राहिलं की आज रोजी तहसील कार्यालयाला असा काही कार्यक्रम आहे. तर माझ्याकडून तहसीलदार म्हणून किंवा माझ्या तलाट्याकडून आपल्या गावात कुणालाही असा कधी मेसेज नाही, जर असेल तर मला तुम्ही दाखवून द्या. त्यामुळं हा कार्यक्रम नाही, तुम्हाला लोकांना इथपर्यंत यावं लागलं. पावसाळ्याचे शेतीचे कामाचे दिवस आहेत, त्याबद्दल आता संबंधित का विभागाला आपण विचारणा करू.
रात्री मला भरत भाऊंनी पण फोन केला होता का साहेब म्हणे आपल्या असा कार्यक्रम आहे का, तर मी त्यांच्या मार्फत पण हा मेसेज दिला होता की तहसील कार्यालयामार्फत किंवा जिल्हा प्रशासनामार्फत आपल्या तालुक्यात असा कामगार कार्ड वाटपाचा कुठला कार्यक्रम नाही, तो कार्यक्रम रद्द झालेला आहे. आणि मी संबंधित विभागाला माननीय जिल्हाधिकारी मॅडम मार्फत असं सुचवलं आहे का आपलं नवापूर तालुक्याचं ठिकाण जे आहे ते एकदम गुजरात बॉर्डरला आहे इकडं, आणि आपला संपूर्ण तालुका जो आहे तो एक खांडबारा विसरवाडी त्या भागात आहे. त्यामुळे मी त्यांना असं सुचवलं की खांडबाऱ्याचे जे लोक असतील त्यांना खांडबाऱ्याच्या ठिकाणी कार्यक्रम घ्यावा, विसरवाडी भागातल्या लोकांसाठी विसरवाडीला घ्यावा, नवापूर भागासाठी नवापूरला घ्यावा. तर आपल्या सर्वांना माझ्या मार्फत किंवा आपले लोकप्रतिनिधी यांच्या मार्फत सुधारित आपल्याला कळवण्यात येईल. पण सद्यस्थितीत पूर्ण जिल्ह्यात, फक्त नवापूर नाही, पूर्ण जिल्ह्यात असा कुठलाही कार्यक्रम सुरू नाही. तर आपण सर्वांनी आता सुखरूप व्यवस्थित घरी जा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार, नवापूर.